सोळाशे त्र्याहत्तर साली आदिलशाहीचा सरदार बहलोल खान याने स्वराज्यावर हल्ला केला. सरसेनापती प्रतापराव गुजर, ज्यांचे मूळ नाव कुडतोजी गुजर होते, यांनी उमराणी, जत तालुका, सांगली जिल्हा येथे बहलोल खानचा पराभव केला. बहलोल खानने शरणागती पत्करली आणि पुन्हा स्वराज्यावर आक्रमण न करण्याचे वचन दिले. प्रतापराव गुजर हे दयाळू आणि शिपाईगिरीच्या स्वभावाचे होते. त्यामुळे त्यांनी बहलोल खानला जिवंत सोडले आणि त्याच्या सैन्याला परत जाण्यास परवानगी दिली. मात्र बहलोल खानने हे वचन मोडले आणि काही महिन्यांनंतर पन्हाळा किल्ल्यावर पुन्हा हल्ला चढवला. यामुळे स्वराज्याला मोठा धोका निर्माण झाला. हे कळल्यावर छत्रपती शिवाजी महाराज अतिशय संतापले. त्यांना वाटले की दुश्मनाला जिवंत सोडणे ही मोठी चूक होती, कारण त्यामुळे स्वराज्याच्या सुरक्षेला धोका पोहोचला. महाराजांनी प्रतापराव गुजर यांना एक तिखट आणि कठोर पत्र लिहिले. या पत्रात महाराजांनी प्रतापरावांच्या निर्णयावर टीका केली आणि त्यांना आदेश दिला की आता बहलोल खानला कैद करून आणा किंवा मारून टाका. पत्रातील मुख्य वाक्य असे होते, बहलोल खानाला मारल्याशिवाय मला तोंड दाखवू नका, किंवा काही स्रोतांनुसार शत्रूचा मोड केल्याशिवाय तोंड दाखवू नये. हे शब्द आम्हाला तोंड दाखवू नका या अर्थाचे आहेत. महाराजांसाठी प्रत्येक मावळा देवासमान होता आणि त्यांचा शब्द हा आज्ञा असायचा. या पत्राने प्रतापराव गुजर अतिशय व्यथित झाले, कारण त्यांना वाटले की महाराजांची नाराजी ही मृत्यूपेक्षा कमी नाही. हे पत्र प्रतापरावांच्या स्वाभिमानाला धक्का देणारे ठरले आणि त्यांनी तात्काळ बहलोल खानशी निर्णायक लढाई करण्याचा निर्णय घेतला. हे पत्र मिळाल्यावर प्रतापराव मन रमत नसल्याने चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी, म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस, शिकारीसाठी निघाले. त्यांच्यासोबत फक्त सहा विश्वासू साथीदार होते: विसाजी बल्हाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल आणि विठोजी शिंदे. हेरांनी बहलोल खानचे सैन्य जवळ असल्याची बातमी दिली. बहलोल खानकडे हजारो सैनिक होते, तर प्रतापरावांकडे फक्त हे सहा जण होते. तरीही महाराजांच्या शब्दाने प्रेरित होऊन प्रतापरावांनी ठरवले की आता या दुश्मनाला संपवायचे. त्यांनी साथीदारांना सांगितले, आज आपण सात जणच या हजारांच्या सैन्यात घुसू आणि लढू, जिंकू किंवा मरू, पण मागे हटणार नाही. नेसरीच्या खिंडीत, कोल्हापूर जिल्हा येथे ही लढाई अतिशय तीव्र झाली. हे सात वीर वेडासारखे शत्रूच्या सैन्यात घुसले, अनेकांना ठार मारले, पण शेवटी ते सर्व शहीद झाले. या घटनेला वेडात मराठे वीर दौडले सात असे म्हणतात. प्रतापराव गुजर यांचा मृत्यू बहलोल खानच्या सैनिकांच्या हातून झाला. प्रतापराव गुजर यांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांना खूप दुःख झाले. त्यांनी या घटनेचा बदला घेण्यासाठी बहलोल खानवर हल्ला चढवला आणि त्याला पराभूत केले. महाराजांनी या पत्राबद्दल पश्चाताप व्यक्त केला असावा, कारण त्यांच्या एका शब्दाने इतका मोठा त्याग झाला. ही घटना मराठा इतिहासात पावनखिंडसारखी शौर्यपूर्ण म्हणून ओळखली जाते. प्रतापरावांच्या स्मृतिप्रित्यर्थ नेसरी गावी समाधी बांधण्यात आली. या प्रसंगावर वेडात मराठे वीर दौडले सात हे नाटक आणि गीत तयार झाले, जे आजही लोकप्रिय आहेत. हे दाखवते की शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मावळाईची निष्ठा किती प्रबळ होती. हा प्रसंग स्वराज्यासाठीच्या बलिदानाचा उत्तुंग आदर्श आहे.